आंब्याचा सुवास, आह, एकदम मस्त आंबा आहे बघा. नमस्कार मंडळी, शुभ दुपार. होम मेकर विदू व्लॉग या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करते आहे. तर आजचा व्हिडिओ असणार आहे big बास्केटमधून आम्ही काय काय मागवले. अजून जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण ते फुकट आहे. तर मी वेगवेगळ्या विषयांवरती व्लॉग्स घेऊन येत असते, काही छोटे काही मोठे, तर ते बघायला तुम्हाला नक्कीच आवडत असेल तर मला सुद्धा पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन द्या. त्यामुळे असे असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. तर आजचा व्हिडिओ असणार आहे big बास्केटमधून आम्ही काय काय मागवले आणि हा व्हिडिओ सुद्धा शेवटपर्यंत पाहत राहा. त्यामुळे तुम्हाला big बास्केटमधून ज्या ज्या वस्तू मागवलेल्या असतात त्याच्या किमती कळू शकेल आणि त्यांच्यावरती किती डिस्काउंट प्राइस आहे ते सुद्धा कळू शकेल. याच्यामध्ये पहिल्यांदा अमूल मस्ती बटर मिल्क जे आहे ते मागवलेलं आहे, स्पायसी वन लिटर, आणि त्याची प्राइस, त्याची क्वांटिटी एक आहे, त्याची प्राइस आहे सत्तर रुपये आणि डिस्काउंट मिळालेला आहे त्याच्यावरती तीन रुपये पन्नास पैसे. हे आहे अमूल मस्ती ताक, टेट्रा पॅक आहे एक लिटरचं. ऑर्गॅनिक सिनेमन पावडर मागवलेली आहे, ती आहे एकशे सदतीस रुपये. त्याची ओरिजिनल प्राइस आहे एकशे एकोणपन्नास रुपये आणि याच्यावरती बारा रुपयाचं डिस्काउंट मिळालेलं आहे. त्यानंतर काही फळे आणि भाज्या मागवलेल्या आहेत, त्यापैकी पालक आहे दोनशे पन्नास ग्रॅम, तो मिळालेला आहे अठ्ठावीस रुपयांना. फ्रेश असा असतो, निवडून वगैरेच दिलेला असतो पालक आणि व्यवस्थित धुवून म्हणजे म्हणतात ना तसं प्रॉपरली मेंटेन केलेलं असतं, त्यामुळे भाजी एकदम स्वच्छ मिळते आपल्याला. नंतर फळांचा राजा आपला आंबा तो मागवलेला आहे आणि रत्नागिरी हापूस आहे. याची किंमत आहे खरं तर एक हजार चोपन्न रुपये आणि तो मिळालेला आहे आपल्याला सातशे सत्तर रुपयांना. दोनशे चौऱ्याऐंशी रुपये ऑफ मिळालेले आहेत. हा बघा रत्नागिरी हापूस, त्यांचा तर एकदम मस्त सुवास दरवळतो आहे. सगळ्यात छान तर मला त्यांचं पॅकेजिंग वाटतं बघा, व्यवस्थित पॅक करून आलेलं आहे. त्याच्यामध्ये सिलिकॉनच्या अशा पुड्या असतात जेणेकरून मॉइश्चर लागू नये म्हणून. आंब्याचा सुवास, आह, एकदम मस्त आंबा आहे बघा, फ्रेश आणि एकदम ऑर्गॅनिक पद्धतीने पिकवलेला आहे हा आंबा. बारा आंबे मिळालेले आहेत सातशे सत्तर रुपयांना. नंतर आलं मागवलेलं आहे, आलं आहे शंभर ग्रॅम अठ्ठावीस रुपयांचं, ते मिळालेलं आहे वीस रुपयांना. पहा. त्यानंतर केसर आंबा सुद्धा मागवलेला आहे एक किलो आणि त्याची किंमत आहे दोनशे एकोणपन्नास रुपये, तो मिळालेला आहे एकशे त्रेसष्ट रुपयांना. पंच्याऐंशी रुपयांची सूट मिळालेली आहे. याचं पण पॅकेजिंग एकदम मस्त आहे.
हा पहा, ऑर्गॅनिक केसर आंबा. तर लगेच कळून येतं ऑर्गॅनिक आहे, कुठेही असं पावडर वगैरे नाही आहे याच्यावर. त्यानंतर हे पुदिना आहे. तर पुदिना शंभर ग्रॅम मागवलेला आहे आणि त्याची किंमत आहे सात रुपये. दोन रुपयांची सूट मिळालेली आहे याच्यावरती. कोबीची किंमत आहे छत्तीस रुपये आणि मिळालेला आहे बावीस रुपयांना. जवळजवळ एक किलोच्या वर आहे, एकदम भरीव आहे कोबी, जड आहे त्याच्यामुळे. त्यानंतर टोमॅटो एक किलो आहेत त्रेचाळीस रुपयांचे, जे मिळालेले आहेत बावीस रुपयांना. हे गावठी टोमॅटो आहेत. त्यानंतर एक किलो कच्ची कैरी मागवलेली आहे, ती आहे एकशे तेरा रुपयांची आणि मिळालेली आहे त्र्याऐंशी रुपयांना, म्हणजे जवळजवळ तीस रुपयाचं डिस्काउंट याच्यावर मिळालेलं आहे. ही पहा कच्ची कैरी, ही पण मोठी मोठी आहे चांगली. नंतर कलिंगड आहे, हे जवळजवळ अडीच किलो आहे, त्र्याण्णव रुपयाची किंमत आहे आणि मिळालेला आहे सत्तावन्न रुपयांना. नंतर कोथिंबीर मागवलेली आहे, ती आहे बत्तीस रुपयांची, मिळालेली आहे एकवीस रुपयांना आणि अकरा रुपये ऑफ मिळालेले आहेत कोथिंबीरवरती. हे स्वीट कॉर्न आहे, कंपनी I T C आहे, फार्मलँड फ्रोझन स्वीट कॉर्न म्हणून आहे. किंमत आहे खरं तर दोनशे रुपये एम आर पी आणि ते मिळालेले आहेत एकशे सदोतीस रुपयांना, म्हणजे बासष्ट रुपयाचं डिस्काउंट आहे याच्यावरती. दोनशे रुपयेच लिहिलेली आहे, एकदम पुसट लिहिलेली आहे त्यामुळे ती दिसत नाहीये. तर बघू आता, हे पहिल्यांदाच असे कॉर्न मागवलेले आहेत. टोटल टेन आयटम मागवलेले होते आणि आता याची सब टोटल झालेली आहे एक हजार पाचशे सत्तेचाळीस रुपये. फायनल टोटल आहे ती एक हजार पाचशे पस्तीस रुपये. एक आयटम फक्त मिसिंग आहे लेमन ग्रास, तर त्यांनी तिथे मिसिंग असं लिहिलेलं आहे. You save five ninety one rupees असं त्यांनी दिलेलं आहे. आणि credit availed from Big Basket wallet आहे इलेवन पॉईंट झिरो नाईन. अशा प्रकारे हे big बास्केटचं सामानाची सर्व यादी मी तुम्हाला दाखवली. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही सुद्धा big बास्केटमधून सामान मागवता का आणि मागवत आहात तर तुम्ही काय काय मागवत आहात तर मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.